नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, जे अपंग व्यक्ती आहेत किंवा आपले मित्र आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने सर्वात मोठी योजना आणलेली आहे. तर या योजनेमधून मित्रांनो, महाराष्ट्र सरकार योजनेमधून जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना मोफत इलेक्ट्रॉनिक रिक्षा भेटणार आहे. तर याच्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, डॉक्युमेंट काय काय लागणार आहेत आणि कोण कोण या कॅटेगरीमध्ये बसणार आहेत, सर्व माहिती या व्हिडिओमधून भेटणार आहे आपल्याला मित्रांनो. आणि ज्यांना पण काही प्रॉब्लेम येत होते, आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर असे कमेंट आले की भरपूर असे इश्यू येत होते की फॉर्म सबमिट होत नाही किंवा काही एरर येत आहे, त्याच्यावरती पण आज सोल्युशन तुम्हाला भेटणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. अशीच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे बघू शकतात registration, log in, track application आणि इन्स्ट्रक्शन फॉर्म असे जे ऑप्शन दिलेले आहेत, तर हे तुम्हाला आधी बघून घ्यायचे आहेत. आणि इथं बघू शकतात फॉर्म भरण्या अगोदर हे जे फॉर्म भरण्यासाठी सूचना आहेत त्या वाचून घ्यायच्या आहेत. त्याची पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची, ही पी डी एफ तुम्हाला पूर्णपणे वाचून घ्यायची आहे आणि नंतरच याच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता इथं बघू शकतात तुम्ही नाही का इथं कधी जी हेल्पलाईन आहे, काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही इथं कॉल करू शकता त्यांना. इथे त्यांचा नंबर पण दिलेला आहे, म्हणजे खाली दिलेला आहे. तर यांच्या कार्यालयीन वेळामध्ये तुम्हाला मेल किंवा तुम्ही कॉल करून आणखी माहिती घेऊ शकतात. इथे बघू शकता तुम्हाला आता अटी आणि शर्ती काय काय लागणार आहे संपूर्ण माहिती दिलेली आहे इथं. आणि इथं काय आहे, अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे त्यांना. अर्जदाराला अर्जदाराकडे जे अपंगत्वाचे सर्टिफिकेट आहे ते चाळीस टक्क्यापेक्षा जास्त असावे, चाळीस टक्क्यापेक्षा ज्यांचं कमी आहे त्यांना हा अर्ज करता येणार नाही. अर्जदाराकडे जे दिव्यांगत्वाचे जे यू डी आय डी प्रमाणपत्र आहे ते पाहिजे आणि अर्जदार हा पण अठरा ते पंचावन्न या वयोगटातला पाहिजे. आता इथं बघू शकतात काही काही मेन पण पॉईंट आहेत. मतिमंद अर्जदारांनी बाबतीत बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील, म्हणजे जे मतिमंद आहेत त्यांचे जे पालक आहेत ते पण याच्यासाठी अर्ज करू शकतात. आणि दिव्यांगाच्या अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी पाहिजे, तर तुम्हाला अडीच लाखापेक्षा जे कमी जे इन्कम सर्टिफिकेट आहे तो प्रूफ लागणार आहे आणि ते काढून घ्यायचं आहे तुम्हाला तहसीलमधून. आता ज्याचं अपंगत्व जास्त आहे त्यांना प्राधान्य दिले जाईल आणि त्यांची निवड लवकर होईल. जवळपास याच्यामध्ये सर्वांचीच निवड होत आलेली आहे मित्रांनो, आणि ही हा संधी ही संधी सोडायची नाही, या योजनेचा नक्कीच तुम्ही फायदा घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे बघू घ्यायचे आहे, आपण तर ऑनलाईन फॉर्म भरायचा कसा भरायचा ते बघणार आहोत. इथं तुम्हाला बघायचं आहे की तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट हे रिक्वायर्ड आहेत. तुम्हाला इथं तुमचा फोटो लागणार आहे, पासपोर्ट फोटो, एक सिग्नेचर लागणार आहे, कास्ट सर्टिफिकेटमधून येत असाल तर कास्ट सर्टिफिकेटचा जो जातीचा दाखला आहे तो लागणार आहे, आणि जर ओपनमध्ये असाल तर तुम्हाला त्यामध्ये जो जातीचा दाखला आहे तो लागणार नाही. अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल लागणार आहे.
इथं बघू शकता निवासी पुरावा म्हणजे ॲड्रेस प्रूफ लागणार आहे, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, यू डी I डीचे प्रमाणपत्र लागणार आहे, ओळखपत्र म्हणून तुम्ही आधार कार्ड पण अपलोड करू शकता, बँक पासबुक लागणार आहे, ज्याचं पहिलं पान आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे, अर्जदाराचं प्रतिज्ञापत्र, हे प्रतिज्ञापत्र पण आपण डाउनलोड कसं करायचं ते पण आपण इथे बघणार आहोत. आणि इथं बघू शकता ही साईज दिलेली आहे, या साईजमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट पहिले कन्वर्ट करायचे आहे आणि नंतरच ते अपलोड करायचे आहे. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला यांच्या पोर्टलवर यायचं आहे. इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन असेल तर तुम्ही लॉग इन करू शकता. इथं रजिस्ट्रेशन टू लॉग इन करायचं आहे. इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन हे झाले दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो तुम्ही इथं तुमचा मोबाईल नंबर टाकून फॉर्म लॉग इन केलेला आहे. एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला काय असा वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. आता इथं तुम्हाला लक्ष देऊन बघायचं आहे, स्टेप बाय स्टेप आपण सर्व प्रोसेस बघणार आहोत. आता इथं तुम्हाला आधार कार्ड आधार कार्ड आहे त्याप्रमाणे तुम्हाला इथं तुमचं नाव टाकायचं आहे, पहिलं नेम, नंतर वडिलांचं नाव, नंतर लास्ट नेम टाकायचं आहे, त्याच्यानंतर आईंचं नाव टाकायचं आहे, मिडल नेम टाकायचं आहे त्यांचं आणि त्यांचं लास्ट नाव टाकायचं आहे. इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे आणि इथं ऑलरेडी तुमचा मोबाईल नंबर आहे तो येईल. इथं तुम्हाला तुमचा फोटो इथं साईज दिलेला आहे, त्या साईजमध्ये तुम्हाला क्रॉप करून घ्यायचा आहे आणि इथे अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली बघू शकता इथं तुम्हाला सिग्नेचर अपलोड करायचे आहे. इथं सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला खाली दिसेल, इथं तुम्हाला मेल I D, तुमचा जो चालू मेल I D तो टाकायचा आहे. इथं तुमचं जेंडर सिलेक्ट करायचा आहे, तुमचा ब्लड ग्रुप तुम्हाला इथं सिलेक्ट करायचा आहे, तुमची जी कॅटेगरी आहे तुम्हाला इथं बघू शकतात. आता इथं भरपूर अशा कॅटेगरी दिलेल्या आहेत. जर तुम्ही जनरलमध्ये येत असाल तर तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेटचं ऑप्शन हे गायब होईल. जर कास्टमधून येत असाल तर तुम्हाला हे कास्ट सर्टिफिकेट इथे अपलोड करायला लागेल. इथं तुम्हाला जो कास्ट सर्टिफिकेट आहे ते अपलोड केल्यानंतर इथं बघू शकता दहा ते पाचशे के बीमध्ये जे पी जी किंवा पी डी एफ फाईल तुम्हाला ॲड करायची आहे. ती ॲड झाल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. आता तुम्हाला रिक्षा कशासाठी पाहिजे, तुम्हाला पॅसेंजर आहे किंवा तुम्हाला नाही का कुरिअरसाठी पाहिजे किंवा फ्रूट व्हेजिटेबलचा बिझनेस करायचा आहे, आईस्क्रीमचा करायचा आहे किंवा ऑदर कोणता बी करू शकतात. तर तुम्हाला याच्यात जर ऑप्शन असेल ते टाकायचं आहे किंवा ऑदरमध्ये क्लिक करायचं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला मॅरिटल स्टेटस, आता तुम्ही तुमचं लग्न झालेलं आहे किंवा नाही येतो तुम्हाला इथं मेन्शन करायचं आहे. आणि इथं जर तुमचं लग्न झालेलं असेल, लेडीज समजा नाही का पत्नीचे नाव टाकायचे आहे आणि जर नाही का लेडीज अर्ज करत असेल तर व जे पती आहे त्यांचं नाव टाकायचं आहे. आता इथं जे पालकांचे सहाय्यकाचे नाव ते टाकायचं आहे तुम्हाला, त्यांच्यानंतर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आणि ते रिलेशन काय आहे तुमचं स नातेसंबंध काय आहे त्यांच्यासोबत, तर तुम्हाला इथं फादर, मदर, वाईफ, हजबंड किंवा अदर यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. आता तुमचं शिक्षण बघू शकतात काय झालेलं आहे, primary, secondary, higher secondary, diploma किंवा ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएट. हां, तर इथं तुम्हाला हे चेक बॉक्सवर क्लिक करायचे आहे. आता इथं समजा जे शिक्षण झालेलं आहे तेवढं चेकबॉक्सवर क्लिक करून घेतल्यानंतर मित्रांनो आता इथं बघू शकता तुम्हाला खाली आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तो तुम्हाला इथं येस करायचं आहे आणि इथं डोमिसाईल अपलोड करायचं आहे. हे पण दहा ते पाचशे के बीमध्ये अपलोड करायचं आहे. आता तुमचा जो सध्याचा जो पत्ता आहे तो तुम्हाला इथं डिटेलमध्ये लिहायचा आहे.
पत्ता टाकल्यानंतर इथं तुमचं पोस्ट कोणतं आहे, इथं महाराष्ट्र राज्य ॲटोमॅटिक येईल. इथं तुमचा विभाग निवडायचा आहे, या विभागामध्ये तुमचा जिल्हा आहे तो निवडायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे आणि इथं पिनकोड तुम्हाला टाकायचा आहे. आणि इथं बघू शकतात जो कायमचा पत्ता आहे तो इथं जर सेम ऑफ ऑफ असेल तर इथं क्लिक करा, नाही तर कायमचा पत्ता वेगळा असेल तर तुम्ही इथं टाकून घ्या. आता तुम्हाला ॲड्रेस प्रूफमधून कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे, इथं ड्रायव्हिंग लायसन देऊ शकता, रेशन कार्ड आहे, वोटर I D, passport आहे, इलेक्ट्रिसिटी बिल आहे आणि प्रॉपर्टी टॅक्स रिसिप्ट आहे. याच्यापैकी कोणतं पण डॉक्युमेंट सगळ्यांकडे असतं, त्याच्यासाठी तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ॲड्रेस प्रूफ हा टाकायचा आहे. इथं तुमचं जे पत्त्याचा पुरावा आहे तो तुम्ही दहा ते पाचशे के बीमध्ये अपलोड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं आपल्याकडे दिव्यांगाचे सर्टिफिकेट आहे का, तुमचं येस नोमध्ये ऑप्शन आहे, तिथं तुम्हाला येस करायचं आहे. जर नसेल तर तुम्ही नो पण करू शकतात. इथं तुम्हाला ते का डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे दहा ते पाचशे के बीमध्ये. त्यानंतर तुमचा जो U D I D number आहे तो तुम्हाला इथे U D I D number टाकून जे यू डी I D प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. आधी इथं बघू शकता तुमचं दिव्यांगाचं पर्सेंटेज, आपण इथं चाळीस टक्के याच्यापेक्षा कमी टाकायचं नाही, इथं समजा एकावन्न टक्के असं टाकून घेऊया. आता इथं बघू शकता तुमचा जो दिव्यांगाचा प्रकार आहे भरपूर असे ऑप्शन दिलेले आहे, संपूर्ण ऑप्शन वाचायचे आहे आणि नंतरच तुमचं ज्या मध्ये मोडतं त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं जे दिव्यांग आहे ते जन्मापासूनच आहे किंवा जन्मानंतर आहे, तुम्हाला इथं येस करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला डेट इथं नो केलं तर तुम्हाला इथं तारीख टाकायची आहे, येस केलं तर ते ॲटोमॅटिक ही तारीख टाकायची गरज नाही. आता इथं तुमचा जो दिव्यांगाचा प्रकार आहे तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला ते मेन्शन करायचं आहे, तुमचं जे ज्या पार्टला दिव्यांग आहे ते तुम्हाला इथं मेन्शन करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता तुम्ही जर कामाला असाल, कुठे जॉब करत असाल तर तुम्ही एम्प्लॉईड करा किंवा कामाला नसाल तर अन अनएम्प्लॉईड करा, शक्यतो तुम्ही अनएम्प्लॉईड करा. आणि इथे बघू शकता खाली जे गव्हर्नमेंट कर्मचारी आहे तर तिथं असेल तर येस करा किंवा नसेल तर नो करा. असेल तर तुम्हाला खाली तुमचं जे पद आहे ते मेन्शन करावं लागेल. आपल्याकडे कोणतं दारिद्र्य रेषेचं कार्ड आहे तर तुम्हाला इथं टाकायचं आहे. इथं नसेल तर एन ए करा, जर असेल तर ए पी एल आहे का बी पी एल आहे किंवा आणखी कोणतं आहे ते तुम्हाला इथं टाकू शकतात. ॲन्युअल इन्कम किती आहे इथं बघू शकता, बिलो टेन थाउजंड. तर असं इन्कम सर्टिफिकेट तुमचं जेवढं बनलेलं आहे त्यानुसार तुम्हाला हे निवडायचं आहे. आणि जर इन्कम सर्टिफिकेट बनलं नसेल तर तुम्हाला अंदाजे इथं टाकता येणार नाही. आधी इन्कम सर्टिफिकेट काढा आणि त्यानंतरच तुम्ही एक ते दो, दो अडीच लाखामध्ये किंवा एक लाख दहा हजार ते एक लाखामध्ये हे निवडायचं आहे. आणि त्याच्यावरती पण असं सेम ॲज पाहिजे तुमचं, जर नसेल तर तुम्हाला अर्जाला प्रॉब्लेम येईल, सिलेक्शनला प्रॉब्लेम येईल. इथं ओळखपत्र क्रमांक टाकायचा आहे आणि इथं बघू शकता ओळखपत्र जे आहे ते तुम्हाला इथं बघू शकता, driving licence, PAN card, ration card, voter I D, Aadhaar card, passport photo, MNREGA job card, याच्यामधून कोणतं पण सर्वांकडे एक ओळखपत्र असतं ते सिलेक्ट करायचं आहे. इथे अपलोड करायचं आहे दहा ते पाचशे के बीमध्ये. त्याच्यानंतर त्याचा प्रूफ आहे ओळखपत्राचा जो क्रमांक तो टाकायचा आहे. नंतर आधार नंबर टाकायचा आहे तुमचा. आता इथे खाली बघू शकता जी बँकेचे डिटेल आहे, बँकेचे डिटेल तुम्हाला टाकायचे आहे. इथं तुमचं पहिले खातेदाराचं नाव, खाते क्रमांक, बँकचं नाव, I F S C code, शाखेचं नाव, शाखेचा कोड टाकायचा आहे.
हे टाकल्यानंतर इथे बघू शकता तुमचं जे पहिलं पासबुकचं पान आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता भरपूर जे मित्र आहेत आपले ते म्हणतात की प्रतिज्ञापत्र डाउनलोड होत नाही, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेलं आहे तर तुम्हाला इथं फॉर्म भरताना इथे बघू शकता डाउनलोड अफिडेटिव्ह प्लीज, इथं क्लिक करायचं आहे आणि इथं क्लिक केल्यानंतर हे डाउनलोड झालं. आता इथं बघू शकतात हे पूर्ण जे प्रतिज्ञापत्र आहे ते आलेलं आहे, हे तुम्हाला भरायचं आहे. इथं तुमचं नाव, वय, परत वडिलांचं नाव टाकायचं आहे, गाव, पोस्ट, परत तालुका, जिल्हा हे टाकून तुम्हाला इथं तुमची सही करायची, तुमचे नाव टाकायचं, ज्या दिवशी फॉर्म भरणार आहे तो फॉर्मचा तारीख टाकायचा आहे. तारीख टाकल्यानंतर इथं बघू शकता मित्रांनो अपलोड करून घ्यायचं आहे दहा ते पाचशे के बीमध्ये. आता इथं बघ बघा की तुम्ही कोणता व्यवसाय करण्यास इच्छुक आहात, तिथं फूड आयटम, खाद्यपदार्थ, किरकोळ, स्वतंत्र व्यवसाय किंवा वाहतूक, अदर कोणतं पण टाकू शकता. आता इथं डिक्लेरेशन दिलेलं आहे, संपूर्ण अटी आणि शर्ती ज्या वाचाय वाचून घ्यायच्यात, मराठीमध्ये पण दिलेलं, इंग्लिशमध्ये पण दिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला are you terms and condition acceptable हे इथं क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला पहिले डायरेक्ट सबमिट नाही करायचं, सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं. सेव्ह ॲज ड्राफ्ट केलं तर परत तुम्हाला नाही का ओ टी पी घ्यायचा आहे आपल्या मोबाईलवर, जसं आपण पहिले लॉग इन केलं तर मोबाईल नंबर टाकून जे लॉग इन आहे ते लॉग इन करून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला इथं बघू शकता तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म सबमिट करायचा आहे. आता तुम्हाला हे ॲप्लिकेशन कसं ट्रॅक करायचं आहे हे पण आपण थोडक्यात बघून घेऊया. आता तुम्हाला परत यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे, इथं ट्रॅक ॲप्लिकेशन दिसेल तर तुम्हाला एक जो ॲप्लिकेशन नंबर जनरेट झालेला आहे फॉर्म सबमिट झाल्यानंतर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथं टाकल्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, इथं ट्रॅकवर क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता तुम्ही खाली तुम्हाला तुमचं जे स्टेटस आहे ते तुम्हाला बघायला भेटेल आणि तुम्हाला ह्या योजनेचा लाभ पंधरा ते पंचेचाळीस दिवसाच्या आत भेटेल. तर मित्रांनो संपूर्ण ए टू झेड प्रोसेस आपण लाईव्ह बघितली, संपूर्ण माहिती आणि फॉर्म भरायचे जे जे प्रॉब्लेम होते ते सोल्युशन पण आपण यामध्ये बघितलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा, त्यांना नक्कीच हा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि नातेवाईकामध्ये पण शेअर करून द्या आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद.